बिहार सरकारनं दुर्बल घटकांसाठी लागू केलेलं अधिकचं 15% आरक्षण कोर्टाकडून रद्द. महाराष्ट्रातही सरकारसमोर मराठा आरक्षण टिकवण्याचं आव्हान. महाराष्ट्रात 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्यानं 10% मराठा आरक्षण टिकणार का? महाराष्ट्रातील 10% मराठा आरक्षणाला धोका? बिहारच्या निकालाचा होऊ शकतो का परिणाम? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. बिहारमध्ये सरकारनं दुर्बल घटकांसाठी लागू केलेलं अधिकचं 15% आरक्षण उच्च न्यायालयानं रद्द केल्यानंतर आता महाराष्ट्रातही सरकारसमोर मराठा आरक्षण टिकवण्याचं आव्हान उभं राहिलंय. बिहारप्रमाणेच महाराष्ट्रातही 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्यानं 10% मराठा आरक्षण टिकणार का, असा सवाल आता उपस्थित होऊ लागलाय. बिहारमधील या निकालाचा महाराष्ट्रातील मराठा आरक्षणावर परिणाम होऊ शकतो का, असा प्रश्न देखील आता विचारला जाऊ लागलाय. सुरुवातीला पाहूयात बिहारमधील वाढीव आरक्षण का रद्द झालं. बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या सरकारनं जातनिहाय जनगणनेच्या आधारे आर्थिक दुर्बल घटकांच्या आरक्षणात 15% वाढ केली होती. या 15% आरक्षणानंतर बिहारचं आरक्षण 50% 65% पोहोचलं. या वाढीच्या निर्णयाला बिहारमध्ये पाटणा उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. बिहार सरकारनं दिलेलं वाढीव आरक्षण रद्द करताना इंदिरा सहानी विरुद्ध भारत सरकार या खटल्याचा दाखला देत पाटणा उच्च न्यायालयानं हे वाढीव आरक्षण रद्द केलं. सर्वोच्च न्यायालयानं 50% आरक्षणाची मर्यादा न ओलांडण्याचा मुद्दा बिहारच्या केसमध्ये महत्वाचा ठरला. आता महाराष्ट्रातील आरक्षणाचा विचार करू. राज्य सरकारनं 20 फेब्रुवारी रोजी मराठा समाजाला 10% आरक्षण जाहीर केलं. त्यानंतर 26 फेब्रुवारीपासून राज्यात सरकारी नोकरी आणि शैक्षणिक संस्थांमध्ये 10% मराठा आरक्षण लागू झालं. सुरुवातीला महाराष्ट्रातील आरक्षणाची टक्केवारी किती ते पाहूयात. अनुसूचित जाती 13%, अनुसूचित जमाती 7%, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती 11%, इतर मागास वर्ग 19%, विशेष मागास प्रवर्ग 2%, मराठा आरक्षण 10%. केंद्र सरकारनं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी लागू केलेलं आरक्षण 10%. एकूण आरक्षणाची टक्केवारी 72%. महाराष्ट्रात याआधी 52% आरक्षण लागू होतं. त्यात केंद्र सरकारकडून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 10% आरक्षण लागू झालं. त्यानंतर 10% मराठा आरक्षणालाही मंजुरी देण्यात आली. त्यामुळे महाराष्ट्रात आताच्या घडीला 72% आरक्षण लागू आहे.
महाराष्ट्रातील एकूण आरक्षणाची टक्केवारी पाहता सर्वोच्च न्यायालयानं लागू केलेली 50% मर्यादा महाराष्ट्रातही ओलांडली गेली आहे. आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यानं बिहार राज्यानं जातनिहाय जनगणना करून दिलेलं 15% आरक्षण रद्द होऊ शकतं. मग महाराष्ट्रातील मागासवर्गीय आयोगाच्या अहवालाच्या शिफारशीनंतर दिलेलं 10% आरक्षण रद्द होऊ शकतं का? आरक्षणाची 50% मर्यादा न ओलांडण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा स्पष्ट आदेश असताना मराठा आरक्षण कायदेशीररित्या टिकणार का, असे प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेत. 2013 साली पृथ्वीराज चव्हाण सरकारनं मराठा समाजाला 16% आरक्षण जाहीर केलं, पण ते कोर्टात टिकलं नाही. त्यानंतर 2017 मध्ये राज्यभरात मराठा समाजाचे मोर्चे निघाले. यावेळी तत्कालीन फडणवीस सरकारनं गायकवाड समितीच्या शिफारशीनुसार 2018 मध्ये मराठा समाजाला 16% आरक्षण जाहीर केलं. आता पुन्हा एकदा शिंदे सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर या विरोधात याचिकाकर्त्या जयश्री पाटील यांनी त्याला उच्च न्यायालयात आव्हान दिलंय. राज्यात आता पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षण असा वाद पेटलाय. एका बाजूला Manoj Jarange पाटील ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीवर ठाम आहेत, तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याला विरोध केलाय. एकूणच काय तर सरकारसाठी मराठा आरक्षण टिकवणं खूप मोठं आव्हान असणार आहे. आता उच्च न्यायालयाच्या निकालाला बिहार सरकार सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार का, आणि या प्रकरणी सर्वोच्च न्यायालय जो काय निकाल देईल त्याचा महाराष्ट्रातील आरक्षणावर काही परिणाम होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.